असं काही नाही माझ्या भारत यात्रेमध्ये की मला कुठे लिफ्ट भेटली नाही. गणेश भाऊनं मला लिफ्ट दिले. पूर्ण मंगळवेढा मी भाऊच्या बाईकवर फिरतोय. स्प्लेंडर आहे खट भाऊची. सुप्रसिद्ध असलेली मंगळवेढा संतांची पुण्यपावन नगरी, पवित्र हे कुळ आणि पावन ती धरती, दामोजी पंतांचं असलेलं मंदिर आणि हेच ते मंगळवेढ्याचं मेन चौक.
पहा मंगळवेढा दामाजीचा, पहा मंगळवेढा.
मला अगदी सुरुवातीपासून सांगा मंगळवेढा, म्हणजे 1300 म्हणाल ना तेव्हापासून.
1458 ते 1460 ह्या कालावधीमध्ये सरळ 3 वर्षे दुष्काळ पडला.
हां हां,
1458 साली थोडाफार मंगळवेढ्यात पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळे थोडंफार पीक आलं, थोडंफार पाणी प्यायसाठी जनावराला ह्याच्यासाठी मिळालं. त्यानंतर सलग 2 ते 3 वर्षे दुष्काळ पडला. 2 ते 3 वर्षे दुष्काळ पडल्यामुळं पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, इतर मंगळवेढा म्हणजे ज्या शहराच्या लगतची सगळं गावं दुष्काळग्रस्त झाली. आणि मंगळवेढ्यात एवढी ज्वारीचे पीक असल्यामुळं जवळपासची लोकं मंगळवेढ्याला येऊ लागली आणि दुष्काळ सलग पडल्यामुळं पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, कर्नाटकातला जवळपासचा भाग ह्या दुष्काळामुळं लोकं बरीच अशक्त झाली. त्या अशक्तेमुळं लोकांना इकडं येता येईना आणि उपासमारीमुळं लोकांनी जनावरं वगैरे ही कडबा न मिळाल्यामुळं लोकांनी सोडून दिली, जनावरं मोकळी सोडून दिली.
मोकळ्या वाटे, अगदी मोकळ्या वाटे थोडी,
स्वतःचं पोट भरत नाही तर जनावराचं कसं भरायचं म्हणून त्यांनी जनावरं सोडून दिली. आणि 72 सारखा दुष्काळ पडला.
अगदी कडक 72 सारखा दुष्काळ.
72 आपलाही आत्ताचा झाला, त्याच्या आधीचा फार 3 वर्षे सलग दुष्काळ.
बर,
हां, आणि त्याच्यानंतर मग थोडंफार मग दामाजी पंतानं काय केलं, बिदरच्या बादशाची परवानगी न काढता स्वतः एकटा मेला तर चालेल पण हे हजारो लोकं जगतील ह्या हिशोबानं स्वतःच्या गंगा जमुना ह्या कोठारातील धान्य गोरगरिबाला वाटून लोकांचे प्राण वाचवले, कोठारे खुली करून लोकांचे प्राण वाचवले आणि स्वतःचा जीव धोक्यात घातला. मग ज्या टायमाला त्या बादशाच्या दरबारात कामाला असणारी दामाजी पंताच्या हाताखालची नोकर यांनी बादशाला सांगितले की बाबा तुमचं धान्य दामाजी पंतानं वाटून टाकलं. वाटल्यानंतर मग ही बातमी बादशाला कळली. बादशाला कळल्यानंतर बादशाने त्याचे नोकर पाठवून दामाजी पंताला पकडून आणण्यासाठी बोलवलं. म्हणजे धरून नेलं दामाजी पंताला. धरून नेत असताना दामाजी पंत म्हणले की मला फक्त एकदा पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊ द्या आणि मग मला घेऊन जावा. मग इथून बादशाचे 2 नोकर दामाजी पंताला पंढरपुरात नेलं. पंढरपुरात पांडुरंगाचं एक दिवस मुक्काम केला, चंद्रभागेत स्नान केलं, पांडुरंगाचं दर्शन केलं. तिथून दामाजी पंतानं पांडुरंगाला शेवटची विनवणी केली पांडुरंगा ही आपली शेवटची भेट, त्याच्यानंतर आपली भेट होणे नाही. तिथून जे पंढरपूरातून जे निघाले ते निम्म्यात गेल्यानंतर पांडुरंगाला रुक्मिणी माता म्हणले की बाबा तुमचे असे एक एक जर संत मेले तर तुमच्यापाशी एकही संत राहणार नाही. ही पांडुरंगाच्या डोक्यात प्रकाश पडल्यानंतर पांडुरंगानं सरळ तिथून विटेवरून उतरून डायरेक्ट बिदरचा रस्ता धरला. बिदरच्या बादशाच्या दरबारात जाऊन पांडुरंगानं बादशाच्या नोकरांनी त्यांना अडवलं. तुम्ही कोण? तर मी विठू महार, दामाजी पंताचा नोकर. दामाजी पंत, हां, दामाजी पंताचा नोकर.
तुम्हाला येतो ना ते अभंग येते ते तुम्हाला
मला दामाजी पंतानं तुमचे पैसे देण्यासाठी ही मला पाठवलं आहे. आणि तुझ्याकडे कुठं आहेत पैशाची पोती बिती? तर माझ्याजवळ आहेत की म्हणला. मग कमराची एक थैली काढली आणि बादशाच्या समोर धरली. मग तिथं म्हणलं खळखळा हा झाला महार पंढरीनाथ, काय सांगू मी देवाची मात, खळखळा ओतल्या मोहरा त्याची मोजून पावती करा, ढीग बघून चमकल्या नजरा, बादशाह घाली बोट तोंडात, झाला महार पंढरीनाथ.
फक्त थैली छोटी
ही अशी कहाणी आहे. आणि तिथून दामाजी पंतानं जे ही केल्यानंतर पुन्हा डायरेक्ट जी पंढरपूरला आले, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि तिथून बादशाची नोकरी सोडली. ही दामाजी पंताची कथा.
आणि संध्याकाळची उटी चालू आहे. मला यायला थोडा उशीर झाला. एकादशी असल्यामुळे 15 दिवसाची पूर्ण काही कार्यक्रम इथला उरकून घेतलाय. अगदी गंध वगैरे लावून सर्व भाविक इथं उटीचा कार्यक्रम करत आहेत. संध्याकाळच्या 10:30 10:45 वाजले आहेत तरी या मंदिरात जागृत देवस्थान असल्यामुळे सर्व भाविक एकत्रित येऊन आजच्या दिंडीचे मानकरी सर्व जमा झाले. मला यायला उशीर झाला त्याच्यामुळं तरी इथं मला राहण्याची सोय आहे. माझा बॅग वगैरे आतमध्ये ठेवला आहे. श्री गुरु म्हणताना माझा बॅगसुद्धा आतमध्ये ठेवून घेतला. इथले सर्व भाविक चांगले असून हे का एकादशीचं सगळे काही इथं चालू आहे. आणि संध्याकाळचे 10:30 10:45 वाजलेत तरी हे मंदिर असून आपण सकाळी पूर्ण पूजापाठवर भेटू.